एक म्हण आहे आपल्याकडं की भूक लागल्यानंतर खाणं याला प्रकृती म्हणतात आणि भूक लागली असताना सुद्धा आपल्या ताटातील एखादा घास किंवा आपल्या ताटातील अर्धी भाकर दुसऱ्याच्या ताटात, दुसऱ्याच्या मुखात घालणं याला संस्कृती म्हणतात. आणि पोट भरलं असताना सुद्धा, पोटभर खाल्लं असताना सुद्धा, पोट भरलं असताना सुद्धा खाणं याला विकृती म्हणतात. आणि ही खादाड विकृती भाजपच्या आणि काँग्रेसच्या राजकाळामध्ये सुद्धा प्रचंड वाढलेले आहे देशात आणि महाराष्ट्रामध्ये. खादाड विकृती भाजपच्या काळामध्ये प्रचंड वाढली, ती काँग्रेसच्या सुद्धा काळामध्ये वाढली. नव्हे, भ्रष्टाचार ही काँग्रेसची आणि भाजपची देणच, ही खादाड विकृतीच. आणि याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पवार आणि पवार फॅमिली आघाडीवर आहे. आणि म्हणून अगदी शरद पवारापासूनचे पार्थ पवार यांच्यापर्यंतचा राजकीय घराण्याचा प्रवास हा पूर्ण भ्रष्टाचारानं रंगलेला आहे. हे खादाड विकृतीनं भरलेला आहे. शरद पवारापासून अजितदादा पवार, सुप्रियाताई सुळे आणि आता पार्थ पवार यांचा महारवतनीचा जो 300 कोटीचा घोटाळा आहे, म्हणून पवार आणि पवार फॅमिली या बाबतीमध्ये आघाडीवर आहे. अरे उलट्या हुस्तर वकारी यूस तर खाल्लं, पोट फुटूस तर खाल्लं तरी तुमचं पोट भरेना, तरी भ्रष्टाचारवाले राजकर्त्याचं पोट भरणं, भ्रष्ट राजकर्त्याचं पोट भरणं, पोट फुटूस तर खाताय तरी सुद्धा तुमचं पोट भरेना. काय चाललेलं आहे? अरे ही खदाडाची विकृती महाराष्ट्राच्या राजकारणात प्रचंड वाढलेली आहे. आणि आता गाजत असलेल्या पार्थ पवारांचा आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांचे चिरंजीव पार्थ पवारांचा 300 कोटीचा जो महारवतनीचा घोटाळा आहे, त्यावरून ही खादाडाची विकृती किती वाढलेली आहे हे दिसून येतं. अरे एवढं खाऊन खाऊन पोट फुटलं तरी खाताय, तरी सुद्धा पोट भरेना. अरे मेल्यावर काय मड्यावर नेणार आहे वी? एवढ्या सगळ्या महाराष्ट्राचा, सारा महाराष्ट्राचा उतारा करा अजितदादा पवारांच्या नावावर, बापलेकाच्या नावावर नव्हे, पवार फॅमिलीच्या नावावरती साऱ्या महाराष्ट्राचा उतारा करून टाका, होईल का समाधान? अरे काय मेल्यावर काय मड्यावर न्यायचं आहे? हात दीड हात मशानभूमीत जागा लागते बाबा, तीच हक्काची जागा आहे आपली. हा काय एवढं करणार आहे? म्हणून ह्या जी पार्थ पवारांचा जो जमीन घोटाळा झालेला आहे, ही याच्यावरती चौकशी जरी किती नेमली तरी सुद्धा पार्थ पवार न अडकणार नाही अशाच पद्धतीनं चौकशी होणार. या बाबतीत काही नाही. एखादा अधिकारी मात्र बळी, अधिकारी आणि संबंधित काही मोजके लोक बळी ठरणार, पण अजितदादा पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार मात्र अडकणार नाही, ते अडकणार नाही अशाच हिशोबानं ते चौकशी होणार. कारण भाजप हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असणारे गुन्हेगारीला आणि आरोपीला क्लीन चिट देणारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सारखे असल्यावरती आणि भाजप हा घोटाळेबाज आणि भ्रष्टाचारवाल्यांना संरक्षण, गुन्हेगाराला पाठबळ आणि संरक्षण देणारा भ्रष्टाचारी पार्टी म्हणजे भाजप, भारतीय जनता पार्टी. त्याचं सरकार असल्यानंतर ती कारवाई होणार नाही हे सगळ्या महाराष्ट्राला येणाऱ्या काळामध्ये दिसूनच येईल. मध्यंतरी विधिमंडळामध्ये PhD धारक विद्यार्थी बार्टीसमोर आंदोलन करत होते आपल्याला न्याय हक्कासाठी. त्यावेळेला हेच अजितदादा, उपमुख्यमंत्री अजितदादा बोलताना विधिमंडळामध्ये म्हणाले होते की PhD वाले PhD करून काय दिवे लावणार आहे. अशा प्रकारची PhD धारकाच्या विद्यार्थी PhD वाल्या PhD त्या विद्यार्थ्यांची हेटाळणी केली होती अजितदादा तुम्ही की PhD करून काय दिवे लावणार आहे. आता मला सांगा, सारा महाराष्ट्र पाहतोय, तुमच्या दिवट्या पार्थ पवार या दिवट्यानं महाराष्ट्रात काय दिवा लावला, दिवट्यानं महाराष्ट्रात किती दिवा लावलाय, काय दिवा लावतो, सगळा महाराष्ट्र पाहतोय. महारवतनीची जमीन बळकावून 1800 कोटीची जमीन 300 कोटीला बळकावून तुमच्या पार्थ पवार या दिवट्यानं काय दिवा लावलाय हा सारा महाराष्ट्र पाहतोय. आणि तुम्ही मात्र PhD धारक विद्यार्थ्यांना अरे PhD घेऊन काय दिवे लावणार ही अशा प्रकारचं बेअकलीचं वक्तव्य करता आहे, बेजबाबदारीपणेचं वक्तव्य करताय. आणि तुम्ही आणि तुमच्या पोरानं महाराष्ट्र पवार फॅमिली काय दिवे लावली? तुम्ही विकासाच्या नावावरती स्वतःच्या तुंबड्या भरण्यापलीकडचं काय राजकारण केलंय? सारा महाराष्ट्र पाहतो आहे. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये आपल्या शेतकऱ्याच्या पोरानं आपल्याला वह्या, पुस्तकं, गणवेश आणि साधा मोबाईल मिळाला नाही, देता आला नाही, म्हणून त्या पोरानं, शेतकऱ्याच्या पोरानं जमीन शेतातील एका झाडाला लटकावून फाशी घेऊन आत्महत्या केली. आणि आपल्या पोराला आपण साधा गणवेश आणि पुस्तक घेऊ शकलो नाही, आपल्या पोराचा हट्ट, आपल्या पोराची गरज आपण, शैक्षणिक गरज आपण पुरवू शकलो नाही, आपल्या पोराला साधा शिक्षणाच्या कामासाठी लागणारा साधा मोबाईल, गणवेश आणि पुस्तकं घेऊन घेऊ शकलो नाही, म्हणून त्या बापानं सुद्धा, शेतकऱ्यानं सुद्धा ज्या झाडाला आपला पोरगा लटकला त्याच झाडाला त्या बापानं, शेतकऱ्यानं सुद्धा लटकावून स्वतःचा जीव घालवला, त्या आत्महत्या केली. ही बाप लेकानं एकाच झाडाला लटकावून फाशी घेऊन आत्महत्या केल्याची महाराष्ट्रातील घटना ही दुर्दैव आहे. अरे ST पासला पैसे नाहीत म्हणून मुली शेतकऱ्याच्या पोरीनं आत्महत्या केल्याच्या घटना महाराष्ट्रात घडत आहे. अशा कितीतरी घटना महाराष्ट्रात घडत आहे आणि तुम्ही मात्र बापल्याक मात्र महाराष्ट्राच्या गरिबाच्या जिमनी लुबाडून बळकावून तुम्ही मोठे होत आहे. काय कसं आहे? आणि म्हणून शेतकऱ्याचा घामानं भिजलेला, शेतकऱ्याचा कष्टानं घामानं भिजलेला फाटका फेटाच या देशाचा आणि महाराष्ट्राचं वैभव आहे. त्या कष्ट रानात राबणाऱ्या कष्टकऱ्याच्या हातात, शेतकऱ्याच्या हातातच, मजुराच्या हातात, गरिबाच्या हातातच महाराष्ट्राची सत्ता असली पाहिजे. आणि त्या कष्टकऱ्याचा पोरगाच राज्याचा सचिव आणि जिल्ह्याचा कलेक्टर असला पाहिजे, तरच शेतकऱ्यांचे, गरिबांचे, विस्थापितांचे, मजुराचे आणि बहुजनाचे, दलित उपेक्षितांचे, वंचिताचे प्रश्न सुटतील, त्यांना घटनात्मक अधिकार मिळेल. प्रस्थापितांचं राजकारण संपलं पाहिजे. आता प्रस्थापिताच्या राजकर्त्याला, राजकारणाला मतदान करता कामा नये. म्हणून विस्थापित गरीब आणि उपेक्षित लोकांनी आपल्या मताचा अधिकार आपल्यासाठीच वापरावा. आपल्याला राजा बनण्यासाठी, सन्मान बनण्यासाठी, आपले प्रश्न आणि आपल्याला हक्क मिळण्यासाठीच आपल्या मताचा अधिकार वापरावा. आणि त्यासाठी महाराष्ट्राचा आणि देशातमध्ये एकमेव आणि योग्य पर्याय आहे तो आंबेडकरवादी राजकारण आणि चळवळीचा प्रभाव वाढवा. आणि आंबेडकरवादी राजकारणाकडे पाहण्याची जातीग्रस्त आणि जातीची घाण बाजूला टाका. महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आंबेडकरवादी राजकारणच तुम्हाला न्याय देऊ शकेल, अन्यथा कोणीही नाही. हे विस्थापित कुठल्याही जातीचा असो, तो गरीब मराठा असो, OBC असो, धनगर असो, माळी असो, आदिवासी असो, भटके असो, मातंग असो, चर्मकार असो, होलार असो, एनटे असो, VJNT असो, शेतकरी असो, महिला असो, कोणता शेतमजूर, शेतकरी, कामगार इत्यादी उपेक्षित आणि वंचित बांधवासाठी आता राजकारणामध्ये आंबेडकरवाद हाच, आंबेडकरवादी राजकारण हाच एकमेव पर्याय, तोच स्वीकारावा लागेल. तर प्रस्थापिताला मतदान केलं तर ते महाराष्ट्राच्या गोरगरिबांच्या जमिनी लुटणारच. हे लुटारूंचं राजकारण थांबवायचं असेल आणि खऱ्या अर्थानं मी मगाशी म्हटलं की उपेक्षित शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्याच्या, शेतकऱ्याच्या कष्टकऱ्याच्या राबणाऱ्या हातातच महाराष्ट्राची सत्ता असली पाहिजे. आणि त्याच शेतकऱ्याच्या, कष्टकऱ्याचा, शेतमजुराचा, कामगाराचा, उपेक्षिताचा, वंचिताचा पोरगाच राज्याचा सचिव आणि जिल्हाधिकारी, राज्याचं प्रशासन आणि शासन हे उपेक्षित लोकांच्या, शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या, दलित, मागासवर्गीय, वंचिताच्या हातात जावं, तरच छत्रपती शिवाजी महाराजांना अपेक्षित असणारं राजकारण महाराष्ट्रात उभा राहील. तरच महात्मा ज्योतिबा फुले यांना अपेक्षित असणारं राजकारण, तरच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असणारा राजकारण हे महाराष्ट्रात उभं राहील. तरच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अपेक्षित असणारं जग हे महाराष्ट्रात राजकारणाच्या माध्यमातून उभं राहील. ते उभं राहण्यासाठीच उपेक्षितांना आता आंबेडकर चळवळीला साथ द्या, आंबेडकरवादी राजकारणाचा प्रभाव वाढवा.